अंबरनाथ नगर परिषद, अंबरनाथ Medical Association, General Practitioners Association, Chhaya Hospital medical staff आणि BN Harne Ayurvedic Medical College Vangani यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवारी 23 डिसेंबर 2024 रोजी शास्त्रीनगर मैदान, अंबरनाथ पश्चिम येथे मोफत मेडिकल कॅम्पचे उद्घाटन आमदार बालाजी किनीकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या कॅम्पला अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल्ला शेख व नगरपालिकेचे इतर अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील वंचित बंधू भगिनींना केंद्रस्थानी ठेवून आणि सामाजिक बांधिलकीचे ध्येय नजरेसमोर ठेवून मागील 8 वर्षांपासून गरजू नागरिकांच्या आरोग्यासाठी अंबरनाथ नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुल्ला शेख यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाचे हे नववे वर्ष असून या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी कक्ष, HIV, ECG, diabetes, pathology, ENT, डोळे तपासणी आणि चष्मे वाटप, औषध वाटप आदींचे आयोजन करण्यात आले होते.
अंबरनाथ नगरपालिकेतर्फे या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, सिद्धार्थनगर, भगतसिंगनगर हा स्टेशन विभागाचा जो परिसर आहे, हा झोपडपट्टी बहुल विभाग आहे. इथं जास्त करून सफाई कामगार आणि हातावरती पोट असणारे लोक आहे, त्यांच्या आरोग्याची हेळसांड होते आणि इथं लोकांना काहीतरी नगरपालिकेतर्फे सुविधा पुरवावी यासाठी मागील 9 वर्षापासून, 8 वर्षापासून, हा नववा वर्ष आहे, अंबरनाथ नगरपालिकेतर्फे इथं मोफत आरोग्य शिबिर लावण्यात येतं. यामध्ये नगरपालिकेतर्फे साधारणतः 3-3.5 लाखाचे औषधे मोफत या लोकांना देण्यात येतं. यामध्ये Indian Medical Association, Ambernath Medical Association, General Practices Association आणि मागील काही वर्षापासून BR Harne Medical College आहे वांगणीचा, यांचा फार मोठा सहभाग आहे. आजही हरणे कॉलेजतर्फे 15-16 लोकांचा स्टाफ आलेला आहे इकडं. इथं आपले जनरल प्रॅक्टिस असोसिएशन लोक आहे, हे पूर्ण कॅम्प त्यांच्या जीवावरती चालतो. बाकी अंबरनाथ शहरात हे प्रतिष्ठित जे काही डॉक्टर्स आहे, ते सर्व इथं मोफत त्यांची सुविधा देतात आहे. यांना चेकअप करण्यासाठी येतात. ते पूर्ण दिवसामध्ये साधारणतः 1200 ते 1500 लोक या शिबिराचा लाभ घेतात. यामध्ये आपण मोफत चष्मे वाटप करतो. त्याला सर्वात जास्त लोकांचा प्रतिसाद आहे. तर जवळपास एक 500 लोकांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वर्षी लोक त्याचा लाभ घेतात. आम्ही अंबरनाथ नगरपालिकेचा याच्याबद्दल आभारी आहोत. प्रशासक म्हणून आपले डॉक्टर प्रशांत रसाळ, आपले मुख्याधिकारी म्हणून आपले अभिषेक पराडकर साहेब. अभिषेक पराडकर साहेबांनी या 8 दिवसामध्ये एवढा क्विकली सर्व काही वर्क ऑर्डर दिल्या, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होती, परंतु आचारसंहिता संपल्या संपल्या पराडकर साहेबांनी एकदम क्विकली सर्व ऑर्डर देऊन कामाला सुरुवात केली. यामध्ये जे आपले स्टोअरचे आहे सचिन गायकवाड, त्यांचा फार मोलाचा सहभाग असतो. आता मिनल जाधव मॅडम आहे, त्यांनीही सहकार्य केलेलं आहे. मी आपल्यामार्फत त्या सर्वांचा, ज्यांनी ज्यांनी इथं कॅम्पला हातभार लावला त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबरनाथ नगर परिषदेतर्फे हा मोफत मेडिकल कॅम्प गेली 8 वर्ष आयोजित करण्यात येत होता. हे 9वं वर्ष आहे आणि शास्त्रीनगर, स्वामीनगर या सगळ्या भागामध्ये आपले सामान्य घरातली माणसं राहतात आणि त्या सगळ्यांना मेडिकल टेस्ट करण्याचा तेवढा अवेअरनेस नसतो. आणि मी आत्ता बघितलं तर त्याच्यामध्ये जनरली कसं होतं की फक्त ब्लड आणि शुगर या दोन गोष्टी, म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर, डोळे तपासल्या जातात, पण इथे आम्ही ECG त्याचप्रमाणे HIV याचंही समावेशन केलं आहे आणि 8 जवळजवळ त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रूम्समध्ये यांचं वेगवेगळं चेकिंग होतं. स्त्रिया आणि पुरुष या दोघांचाही अतिशय चांगला सहभाग आहे आणि औषधांचं मोफत वाटप केलं जातं. कारण काय होतं, जनरली चेकिंग होतं पण त्याच्यानंतर जे उपाय करणं आवश्यक असतं किंवा जी औषधं गोळ्या घेणं आवश्यक असतं ती राहून जातात, तर औषधांचंही याच्यामध्ये वाटप केलं जात आहे. आणि यामध्ये माजी उपनगराध्यक्ष माननीय अब्दुल भाई यांचा अतिशय सक्रिय सहभाग असतो आणि त्यांच्या सहकार्याने अंबरनाथ नगर परिषद आणि त्यांचं सहकार्य याच्यामुळे हा कॅम्प उभा राहिला आणि असंच पुढे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.